महालक्ष्मी इस्टेट सुराणा डेव्हलपरच्या स्टॉलला मंत्री छगन भुजबळ यांची सदिच्छा भेट. क्रेडाई शेल्टर गृह प्रदर्शनात महालक्ष्मी इस्टेट सुराणा डेव्हलपरच्या भव्य प्रकल्पांना नाशिककरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. एमसीसी ॲस्टॉन, blue lotus, palm town, business Galaxy, महालक्ष्मी इस्टेट सुराणा डेव्हलपरचे दर्जेदार प्रकल्प नाशिककरांच्या पसंतीस. मागील तीन दिवसांपासून नाशिक शहरातील सिटी सेंटर मैदानावर क्रेडाई शेल्टर दोन हजार पंचवीस सुरू आहे. क्रेडाई शेल्टर गृह प्रदर्शनात महालक्ष्मी इस्टेट सुराणा डेव्हलपरच्या स्टॉलला नाशिककरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळतोय. काल महालक्ष्मी इस्टेट सुराणा डेव्हलपर्सला अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळांनी सदिच्छा भेट दिली. एमसीसी एस्टोन, blue lotus, palm town, business Galaxy, महालक्ष्मी इस्टेट सुराणा डेव्हलपरचे भव्य प्रकल्प नाशिककरांच्या पसंतीस उतरत आहेत. नाशिकमध्ये सुरू असलेल्या क्रेडाई मेट्रो नाशिक आयोजित नमो नाशिक प्रॉपर्टी महाकुंभाच्या गृह प्रदर्शनात नाशिककरांच्या घर खरेदीच्या स्वप्नाला उभारी मिळते. या प्रदर्शनातील महालक्ष्मी इस्टेट सुराणा डेव्हलपरच्या स्टॉलला राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी सदिच्छा भेट देऊन त्यांच्या विविध प्रकल्पांची पाहणी केली. लाखो नागरिकांच्या घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी देशातील सर्वात मोठी बांधकाम व्यावसायिकांची संघटना असलेल्या क्रेडाई नाशिकच्या वतीनं चौदा ते अठरा ऑगस्ट दरम्यान ठक्करडोम मैदानावर शेल्टर गृह प्रदर्शन दोन हजार पंचवीस भरवण्यात आलं. याच प्रदर्शनात महालक्ष्मी इस्टेट सुराणा डेव्हलपर्स यांच्या स्टॉलला अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी सदिच्छा भेट देऊन त्यांच्या सुरू असलेल्या विविध प्रकल्पांची माहिती महालक्ष्मी इस्टेटचे संचालक व क्रेडाईचे उपाध्यक्ष मनोज खिवंसरा यांनी दिले. त्यांचं स्वागत केलं. महालक्ष्मी इस्टेट व सुराणा डेव्हलपर्स हे नाशिकमधील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक असून बांधकामाचा दर्जा, सुंदर डिझाईन, उत्कृष्ट आर्किटेक्चर, प्राईम लोकेशन व ग्राहक हित जोपासत ते असंख्य समाधानी ग्राहकांच्या विश्वासात पात्र ठरले. या प्रदर्शनात देखील त्यांचा भव्य स्टॉल ठेवण्यात आलाय. या स्टॉलला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. या ठिकाणी कमर्शियल व रेसिडेन्शियल टू, थ्री व फोर बीएचके पर्यंतचे प्रोजेक्ट ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिलेत. यामध्ये खास करून जुने महालक्ष्मी थिएटर, पंचवटी येथील महालक्ष्मी सिटी सेंटर हा अतिशय मध्यवर्ती ठिकाणी असलेला व कुठल्याही व्यवसायासाठी उपयुक्त असा प्रोजेक्ट आहे. इथं बँक्वेट हॉल, पाच स्क्रीनचे मल्टिप्लेक्स थिएटर, शॉप व ऑफिसेस उपलब्ध आहेत. तसेच रेसिडेन्शियल प्रोजेक्ट मुंबई नाका, गायकवाड नगर इथं असून अतिशय लक्झरियस असा तीन व चार बीएचके सर्व अम्युनिटीजने युक्त असा हा प्रकल्प आहे. त्यासोबतच ब्ल्यू लोटस हा थ्री बीएचके सर्व सुविधांनी युक्त असा सदाशिवनगर, गोविंदनगर इथं आहे. तर महात्मा नगर इथं फर्स्ट गेटेड टाउनशिप म्हणून ओळखला जाणारा पन्नास पेक्षा जास्त अम्युनिटीज असलेला दोन आणि तीन बीएचके लक्झरी पाऊंड टाउन प्रकल्प.
तसेच हॉटेल गुरुकुल समोर मुंबई नाका इथं बिझनेस गॅलेक्सी हा कमर्शियल शॉप आणि ऑफिसेस साठ पासून ते सहाशे स्क्वेअर मीटर पर्यंत उपलब्ध आहे. या प्रोजेक्ट विषयी अधिक माहिती महालक्ष्मी इस्टेटचे संचालक मनोज खिवंसरा यांनी दिली.
येथे नाशिक प्र- क्रेडाई प्रॉपर्टी एक्सपोला आमचा स्टॉल नंबर अकरा आहे आणि इथे आम्ही विविध प्रकारचे चार पाच प्रोजेक्ट शोकेस केलेले आहे, जेणेकरून आमचे रेसिडेन्शियल मध्ये two B H K, three B H K, four B H K हे असे विविध प्रकारचे फ्लॅट्सचे स्कीम्स आहे. कमर्शियल मध्ये आपल्याकडे पंचवटीमध्ये महालक्ष्मी थिएटर आहे, जिथे आपलं फाईव्ह स्क्रीन मल्टिप्लेक्स येत आहे, बँक्वेट आहे, कमर्शियल्स आहे. आणि आपल्याकडे मुंबई नाक्याला दुसरी एक कमर्शियल प्रॉपर्टी आहे, जेणे तिथे नाशकातले, आपल्या भारतातले जवळजवळ सगळे मोठे ब्रँड्स तिथे आलेले आहे. का ग्राहकांना तिथे प्रिलीज प्रॉपर्टीची सुविधा हे सुद्धा मिळणार आहे. या तीन दिवसात भरभरून प्रतिसाद मिळाला लोकांचा आणि भरपूर आमच्याकडे साईट विजिट पण झालेलं आहे.
चला तर मग वाट कसली बघताय? फिल्टरच्या या गृहप्रदर्शनात महालक्ष्मी इस्टेट व सुराणा डेव्हलपरच्या स्टॉलला आजच भेट देऊन आपली मनाजोगी वास्तू बुक करून प्रदर्शन संपल्यानंतरही महालक्ष्मी इस्टेटच्या मुख्य कार्यालयात भेट देऊन आपण अधिक माहिती घेऊ शकता. तसेच स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल क्रमांकावर देखील आपण संपर्क करू शकता. नाईन न्यूज साठी प्रतिनिधी योगेश सोनवणे.